प्रत्येक नवीन दिवसाची छान सुंदर आणि आनंदी अशी सुरुवात. हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीच किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, दहीवडा अगदी कापसासारखा मऊ वाटत आहे ना, बघताक्षणीच ना तोंडात घालावासा वाटतो, इतका मऊ हा दहीवडा बनला आहे. कुठली चटणी न बनवता साध्या सोप्या पद्धतीने असे दहीवडे खाण्यासाठी ना खूप चविष्ट लागतात. फक्त काही महत्त्वाच्या ना छोट्या छोट्या टिप्स आहेत ज्या लक्षात ठेवल्या ना तर 100% खात्रीने सांगते तुमचे दहीवडे सुद्धा इतके सॉफ्ट आणि स्पॉन्जी होतील. मी घेतलेल्या प्रमाणामध्ये ना 50 ते 60 पेक्षाही जास्त दहीवडे बनले. 50 वडे मी हे दहीमध्ये मुरायला ठेवले. बाकीचे जितके वडे बनले ना आमच्याकडे ते असेच गरम गरम खातात, कारण ते इतके भारी. जराही सोड्याचा वापर न करता त्यानंतर आपण वडे तेलामध्ये सोडतो ना तेव्हा ते छान फुगतात आणि जेव्हा आपण ते दहीमध्ये मुरण्यासाठी ठेवतो ना तेव्हा ते त्यापेक्षाही जास्त फुगतात. तर हे सर्व कसं होतं हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. दहीवडे करण्यासाठी ना डाळ कोणती घ्यावी, ती किती वेळ डाळ भिजली पाहिजे, मिक्सरमध्ये डाळ कशी वाटली गेली पाहिजे, किती वेळ फेटायची, वडे पाण्यामध्ये कसे नरम करायला ठेवायचे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वडे मुरण्यासाठी दहीमध्ये कसे ठेवायचे, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या आपल्या ह्या रेसिपीला, मस्त मऊ आणि लुसलुशीत दहीवडे बनवायला. दहीवडे बनवण्यासाठी इथे मी उडदाची डाळ घेतली आहे आणि उडदाच्या डाळीपासूनच दहीवडे खूप मस्त बनतात. तर इथे मी 2 वाटी इतकी उडदाची डाळ घेतली आहे. जर तुम्ही वजनी प्रमाणात पाहिलं ना तर पाव किलो इतकी ही डाळ आहे. तर या डाळीपासूनच मी जवळजवळ 50-60 पेक्षाही जास्त दहीवडे बनवले होते आणि तुम्ही ते पाहिले असेल की मस्त टम्म फुगले होते. तर काय करायचं, डाळ घेतली ना फक्त स्वच्छ साफ करून घ्या, त्यात बारीक सारीक काही खडे असेल ते काढून घ्या. आता ही डाळ आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जे काही धुताना सफेद पाणी निघताना ते सगळं काढून टाकायचं, त्यामुळे डाळ ना छान 3 ते 4 पाण्याने धुवून घ्या. डाळ स्वच्छ धुवून झाली ना की यामध्ये भरपूर पाणी घालायचं, कारण आपल्याला ही डाळ ना छान भिजवून घ्यायची आहे अगदी नरम होईपर्यंत. तर भरपूर पाणी घातल्यावर यावर झाकण ठेवायचं आणि जवळजवळ 4 ते 5 तासांसाठी डाळ छान भिजण्यासाठी ठेवून द्यायची. साधारण 5 तास झाले आहे आणि इथे डाळ बघा, आपण ज्या भिजत घातली होती ना तेव्हा ती केवढी होती आणि आता भिजल्यावर पहा अगदी डबल झाली आहे. आणि डाळ ना अशी छान भिजली ना की वडे मस्त असे मऊ होतात. यामधली एखादी डाळ ना तुम्ही बोटावर थोडीशी अशी मोडून पाहू शकतात, म्हणजे तुम्हाला कळेल की ती किती भरपूर प्रमाणात भिजली आहे. तर आता आपल्याला डाळ ना मस्त अशी बारीक वाटून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ना जी डाळ आहे त्यातली अर्धी आपण फक्त डाळ काढून घेऊ, कारण सर्व डाळ एकदम वाटली जाणार नाही. कारण तुम्हाला माहीत असेल की उडदाची डाळ ही वाटताना ना अगदी चिकट होते आणि व्यवस्थित फिरली जात नाही. तर मी यामधली अर्धी डाळ घेतली आहे. आता यामध्ये घालणार आहे 2 हिरव्या मिरच्या, ज्या थोड्याशा अशा मोडून घालायच्या. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आणि मीठ घालणार आहे. तर इथे मीठ ना मी अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं जास्त इतकं घालून घेतलं आहे. आता इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलं आहे, पण सर्व पाणी अजिबात घालायचं नाही, फक्त 1 चमचा इथे मी पाणी घालणार आहे आणि पाण्याचा अंदाज थोडा थोडा घेत घालायचा. खूप पाणी घालून जे मिश्रण आहे ना ते अगदी पातळ करायचं नाही.
तर मिक्सरमधून आपण डाळ छान फिरवून घेतली आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता की हे जे मिश्रण आहे ना हे तुम्हाला अगदी डोशाच्या बॅटरसारखं वाटेल. हातावर थोडंसं घेतलं ना की मस्त असं स्मूथ लागेल, जरासुद्धा रवाळ नाही लागणार, इतकं बारीक छान वाटून घ्यायचं. तर यामध्ये आपण सुरुवातीलाच ना मीठ, जिरं आणि मिरची घातली होती, त्यामुळे पुन्हा जेव्हा तुम्ही दुसरी डाळ वाटून घेणार ना त्यामध्ये जिरं, मीठ किंवा मिरची घालायची अजिबात गरज नाही. आता हे मिश्रण चमच्यातून पडताना सुद्धा बघा अगदी पटकन नाही पडत, थांबत थांबत पडत आहे, असं याची कन्सिस्टन्सी पाहिजे. आता हे मिश्रण आपण पातेल्यामध्ये काढून घेऊ आणि याच पद्धतीने मी दुसरं सुद्धा मिश्रण वाटून घेतलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं बॅटर मस्त असं डोशाच्या बॅटरसारखं झालं आहे. त्यामुळे पाणी ना अगदी थोडं थोडं घालायचं, 1-2 चमचेच पाणी घालायचं आणि छान बारीक वाटायचं. आता आपल्याला हे मिश्रण खूप जास्त फेटून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने फेटा, चमच्याने फेटा, जसं तुम्हाला आवडेल ना तसं फेटून घ्या, पण खूप छान फेटून घ्या. इतकं फेटायचं ना की ते तुम्हाला अगदी हलकं वाटेल किंवा खूप फ्लफी वाटेल आणि थोडंसं ना फुगल्यासारखं वाटेल. त्यामुळे 7 ते 8 मिनिटांना कंटिन्यू आपल्याला हे मिश्रण छान फेटून घ्यायचं आहे. सोड्याचा वापर न करता सुद्धा आपले हे वडे मस्त तेलामध्ये टम्मा फुगतात. ते यामुळेच जेव्हा आपण हे मिश्रण छान फेटून घेतो ना तेव्हा ते अगदी हलकं होतं आणि मस्त फ्लफी होतं आणि तेव्हा आपण हे तेलामध्ये सोडतो ना तेव्हा आपले वडे मस्त डबल होतात. त्यामुळे जितकं जास्त फेटून घेणार ना तितकंच वडे छान मऊ होतात. चमच्यापेक्षा हाताने जितकं जास्त फेटू ना तितके आपले वडे मस्त होतात. तर पहा मी तर हाताने याला मस्त असं फेटून घेत आहे, यामुळे मिश्रण खूप हलकं होईल. तर आपलं मिश्रण वडे तळण्यासाठी योग्य झालं की नाही हे ओळखण्याच्या 2 पद्धती आहे. एक तर चमच्यामधून हे बॅटर ना पटकन नाही पडलं पाहिजे, बघा अगदी हळू खाली पडत आहे, ही एक पद्धत आहे. त्यानंतर दुसरी पद्धत आहे ते म्हणजे वाटीमध्ये पाणी घ्या आणि त्या पाण्यावर ना या मिश्रणाचा थोडासा एक गोळा सोडा. जर तो गोळा ना त्या पाण्याच्या वरच तरंगत राहिला ना म्हणजे मिश्रण अगदी हलकं झालं आहे आणि वडे तळण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. तर वड्याचं मिश्रण मी 5 मिनिटं बाजूला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण दहीची तयारी करून घेऊ. दही म्हणजे अगोदर सेट केलं ना की मस्त थंडसुद्धा होतं. तर मी जी पाव किलो उडदाची डाळ घेतली होती त्यासाठी मी इथे 1 लिटर दही घेतलं आहे. जितकं जास्त दही घेणार ना तितकेच वडेसुद्धा छान त्यामध्ये मुरले जातात. आता यामधलं सगळं दही काढून घेतल्यावर मी याच बॅगमध्ये फक्त 3 ते 4 चमचे इतकं पाणी घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये तुम्ही साधी साखरसुद्धा घालू शकतात किंवा पिठी साखरसुद्धा घालू शकतात. मी यामध्ये 2 कप इतकी ना पिठी साखर घेतली आहे. यामुळे वडे ना खूप जास्त गोड होत नाही किंवा अगदीच जर साखर कमी असेल ना तर वडे खाण्याची मजासुद्धा येत नाही. त्यामुळे 2 कप ना पिठी साखर मला अगदी योग्य प्रमाण वाटतं. आता साखर घातल्यावर सर्व छान एकजीव करून घ्यायचं. स्पेशली दहीमधल्या ज्या गुठळ्या असतात ना त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आणि दहीचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता मस्त एकसारखं आणि स्मूथ झालं पाहिजे. तर इथे आता आपलं दही छान सेट करण्यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊ.
5 मिनिटं हे बॅटर मी बाजूला ठेवलं होतं आणि आता तुम्ही पाहू शकतात किती छान ते मस्त असं फुललं आहे. चमच्यातून सोडताना बघा अगदी हळू ते खाली पडत आहे आणि छान हलकं झालं आहे. यापेक्षा ना खूप जास्त फक्त पातळ ठेवू नका, नाहीतर काय होणार की तुम्हाला ते हातामध्ये घेताच येणार नाही आणि तेलामध्ये सोडता येणार नाही. असं मिश्रण असेल ना की तुम्ही सहज ते हातामध्ये घेऊ शकतात आणि तेलामध्ये हे वडे सोडू शकतात. त्यामुळे फक्त पाणी ना नेहमी थोडंसंच घालायचं, खूप जास्त पाणी घालायचं नाही. चला मग आता आपण वडे तळण्यासाठी सुरुवात करूया. तेल गरम करायला ठेवलं आहे आणि इथे वाटीमध्ये जे पाणी घेतलं आहे ना, या पाण्याला आपण ना थोडासा हात लावून मग ते जे मिश्रण आहे ना ते तेलामध्ये सोडू शकतो, कारण उडदाची डाळ ना ही चिकट असल्यामुळे ना हाताला सगळं पीठ चिकटून राहतं आणि मग ते तेलात सोडता येणार नाही. तर सुरुवातीला एक वडा सोडून पाहू तेल व्यवस्थित गरम झालं आहे की नाही. फक्त तेल खूप कडकडीत गरम नसावं, नाहीतर काय होणार ना की वड्यांचा रंग अगदी लाल भडक होणार. त्यामुळे ना तेल ना नेहमी मध्यमच गरम असावं. तर पहा आपण जो वडा सोडला आहे ना अगदी तेलावर तरंगत आहे, त्यामुळे आपलं जे मिश्रण आहे अगदी परफेक्ट बनलं आहे. चला तो वडा मी काढून ठेवला बाजूला तेलाच्या इथे आणि आता आपण वडे इथे तेलामध्ये सोडायला सुरुवात करू. जसं की म्हटलं होतं की हाताला थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे बघा हे जे पीठ आहे ना हे तेलामध्ये किती पटकन सोडलं जातं. आता जितके जमेल ना तितके वडे ह्यामध्ये सोडून घ्यायचे. 2-3 वडे सोडले की हात थोडासा पाण्यामध्ये घालायचा आणि प्रत्येक वडा हा सोडायचा, म्हणजे मिश्रण ना तेलामध्ये पटकन हे पडलं जातं. वडे तेलामध्ये सोडताना ना खूप जास्त तेलामध्ये फक्त गर्दी करू नका, कारण की एकतर ह्या वड्यांची साईज ना डबल होते आणि मग काय होणार ना की ते तुम्हाला व्यवस्थित हलवायला जमणार नाही. त्यामुळे पहिल्यांदाच करणार असाल तर अगदी थोडेसे वडे सोडा आणि ते छान असे मध्यम आचेवर मस्त भाजून घ्या. हलकासा त्याला एक सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला फक्त हे वडे छान तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही वडे पाहू शकतात कसले टम्म फुगले आहे. आपण सोडताना त्याची साईज केवढी छोटी होती आणि तेलामध्ये सोडल्यावर पहा कसले मस्त असे टम्म फुगले आहेत. आता हे वडे आपल्याला दोन्ही बाजूनी छान हलका आणि मस्त असा एक सोनेरी रंग येईपर्यंत छान तळून घ्यायचा आहे. खूप जास्त गडद रंगावर फक्त याला तळून घेऊ नका. आता मस्त उलटे पालटे करून वडे छान तळून घेऊ. तुम्हाला थोडेसे जवळून दाखवते म्हणजे कळेल की आपले वडे हे मस्त असे टम्म फुगले आहेत. वडे तेलामध्ये सोडल्यावर जर ते तुमच्याकडून गोल बनले नाही तरी टेन्शन घेऊ नका. आपण त्याला पाण्यामध्ये जेव्हा भिजत घालतो ना मस्त गोल गरगरीत आकार येतो. त्यामुळे तुम्हाला जसे जमेल ना तसे तुम्ही ते फक्त तेलामध्ये सोडा. फक्त प्रत्येक वडाना सोडताना ना हाताला थोडंसं पाणी लावा, म्हणजे मिश्रण व्यवस्थित तेलामध्ये सोडलं जाईल. तर इथे आपले वडे मस्त असे तळून झाले आहे. आता झाऱ्यामध्ये ना हे सगळे वडे काढून घेऊ, म्हणजे काय होईल यामध्ये जे काही जास्तीचं तेल आहे ना ते निघून जाईल. आणि अशाच पद्धतीने आता आपण दुसरे वडे सुद्धा तळून घेऊया. आता तुम्हीच सांगा, असे गरम गरम वडे खाण्यासाठी मिळाले तर हे दहीमध्ये मुरण्या अगोदरच बरेच वडे खाऊन होतात.
पुन्हा वडे तेलामध्ये सोडताना गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची, हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि हे जे पीठ आहे ना हे अगदी थोडं थोडंसं सोडून घ्यायचं, कारण तुम्हाला माहीत आहे की आपण हे वडे तेलामध्ये सोडल्यावर अगदी ते डबल होतात. त्यामुळे ना जितके तेलामध्ये वडे बसतील तितकेच सुरुवातीला सोडून घ्या, खूप जास्त सोडू नका. मध्यम आचेवर आपल्याला हे वडे ना हलक्या सोनेरी रंगावर छान तळून घ्यायचे आहे. तर इथे पहा कसले टम्म आपले हे वडे बनले आहेत. आता अशाच प्रकारे आपण मस्त छान तळून घेऊ आणि इथे आपले वडे बघा मस्त हलक्या सोनेरी रंगावर छान तळून झाले आहे. आता इथे हे वडे सुद्धा आपण काढून घेऊ आणि उरलेल्या सर्व पिठाचे मस्त असे वडे बनवून घेऊ. तर इथे सर्व पिठाचे वडे मस्त असे तळून झाले आहे आणि एक एक वडा तुम्ही पाहू शकता छान टम्म फुगला आहे. आता हे वडे आपल्याला पाण्यामध्ये मुरण्यासाठी ठेवायचं आहे, त्यामुळे मी इथे एका मोठ्या पातेल्यामध्ये भरपूर असं पाणी घेतलं आहे. फक्त पाणी ना भरपूर घ्या आणि भांडं मोठं असलं पाहिजे, छोटं भांडं घेऊ नका. आता यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा इतकं मीठ घालायचं आहे आणि पाणी ना थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तोपर्यंत तुम्हाला यामधला एक वडा मी मोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की आपले वडे ना किती मस्त मऊ बनले आहेत, वरून छान एकदम कुरकुरीत आणि आतून ना एकदम सॉफ्ट बनले आहेत. तर तुम्हीच पहा की किती मस्त असं जाळीदार इथे आपला हा वडा बनला आहे. एकदम छान हलका फुलका आणि अगदी जाळीदार असे वडे बनले आहेत. तर इथे पाणी गरम झालं आहे, मी गॅस बंद करून घेते. आता पाणी किती गरम असावं तर त्यामध्ये ना आपण सहज बोट ठेवू शकतो ना इतकंच पाणी गरम असलं पाहिजे, खूप कडकडीत गरम करून घ्यायचं नाही. आता इथे आपलं पाणी मस्त गरम झालं आहे, म्हणजे त्यामध्ये बोट मी ठेवू शकते ना इतकं ते गरम आहे. आता यामधले सगळे वडे आपण सोडून घेऊ. फक्त भांडं ना कधीही मोठं घ्या, कारण काय होतं जर छोटं भांडं घेतलं ना तर त्यामध्ये वडे व्यवस्थित मुरले जाणार नाही, त्यामुळे जितकं जमेल तितकं मोठं भांडं घ्यायचं. आता या भांड्यामध्ये मी सर्व वडे सोडून घेत आहे. तर इथे पहा सर्व वडे मी इथे या भांड्यात सोडून घेतले आहे. वडे इतके हलके असल्यामुळे ना ते पाण्याच्या वर तरंगत आहे. यावेळेस तुम्ही काय करू शकतात, यावर एखादी ना प्लेट ठेवा आणि त्यावर जड भांडं ठेवा, म्हणजे सगळे वडे ना हे खाली ना अगदी टोपामध्ये छान मुरले जातील. किंवा जसं मी करत आहे की चमच्याने एक एक वडा हा अधूनमधून थोडासा खाली ढकलत जा, कारण जसजसं ना ते पाण्यामध्ये मुरत जाणार ना तस तसे ते खाली बसत जातात. आता या वड्यांवर आपण एखादी प्लेट झाकून ठेवू आणि 20 मिनिटांसाठी हे वडे पाण्यामध्ये ना मुरायला ठेवून देऊ. तर इथे 20 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात की वडे पाण्यामध्ये कसले जबरदस्त असे मुरले आहेत. वड्यामध्ये ना मस्त असं पाणी आहे भरपूर, म्हणजे वड्यांनी पाणी छान शोषून घेतलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकतात किती मस्त मऊ हे वडे बनले आहे. तर आता आपल्या मेन प्रोसेसला सुरुवात करायची. जे दही होतं फ्रीजमध्ये ठेवलेलं ते बाहेर काढून घेतलं आहे. त्यामधलं 1 वाटी दही ना मी बाजूला काढणार आहे, ते का हे तुम्हाला पुढे समजेलच. तर 1 वाटी दही ना आपल्याला अगोदरच बाजूला काढून घ्यायचं आहे.
एक वाटी दही बाजूला काढल्यावर पातेल्यामधलं दही इथे मी बाजूला गॅसजवळ ठेवलं आहे. आता काय करत आहे ते पहा. जे वडे आहेत ना पाण्यात मुरत ठेवले होते ते अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जे पाणी आहे ना सर्व पाणी काढून टाकायचं आहे. अगदी हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. तर इथे तुम्ही पहा, सुरुवातीला जरी वड्यांना ना गोल आकार आला नाही ना तरी या स्टेपला आपल्या वड्यांना छान गोल आकार येतो. तुम्ही जसं जसं ते दाबणार ना, ज्या प्रकारे दाबणार ना अगदी तो आकार ते वडे घेतात. तर इथे एक वडा मी सोडून घेतला आहे दहीमध्ये. आता तशाच पद्धतीने आपण सर्व वड्यांना छान मस्त असे पाण्यामधून काढून घ्यायचे आहेत. फक्त काढताना अगदी हलक्या हाताने मी सांगितल्याप्रमाणे दाबून घ्या. त्यामधलं ना सगळं फक्त पाणी काढून टाका, कारण जर वड्यांमध्ये खूप पाणी असेल आणि ते तुम्ही जर दहीमध्ये हे वडे सोडले ना तर काय होणार की आपलं जे दही आहे ना ते खूप जास्त पातळ होईल, कारण ते सगळं पाणी ना त्या दहीमध्ये उतरणार. त्यामुळे बघा अगदी हलक्या हाताने, म्हणजे तुम्हाला हे वडे ना अगदी कापसासारखे वाटले पाहिजे सगळं पाणी काढून झाल्यावर. तर आता अशा प्रकारे जे वडे आहेत त्यातलं मी सगळं पाणी काढून घेते आणि सर्व वडे दहीमध्ये इथे सोडून घेते. तर इथे सर्व वडे दहीमध्ये सोडून घेतले आहे आणि तुम्ही इथे पाहू शकतात की मी वडे दहीमध्ये मुरण्यासाठी ना थोडं खोलगट आणि मोठ्या पातेल्याचा वापर केला आहे आणि तो यासाठी करायचा म्हणजे सर्व वडे दहीमध्ये छान मुरले जातील. तर इथे आपण जे वडे सुरुवातीला सोडले होते ना ते दहीमध्ये छान मुरले आहे, पण काय होतं जे वरचे वडे असतात ना त्याला तितकं दहीच मिळत नाही. म्हणून मी काय करते की सुरुवातीलाच वाटीभर दही बाजूला काढते. तर हे जे दही मी बाजूला काढलं होतं ते आता मी इथे यावर सोडून घेत आहे. यामुळे काय होतं की वरचे जे वडे आहेत ना त्यांना सुद्धा दही मिळतं आणि मस्त असे आपले हे वडे दहीमध्ये छान मुरले जातात. तर या खूप छोट्या छोट्या टिप्स आहेत, जर या लक्षात ठेवलं ना तर आपले दहीवडे छान मऊ लुसलुशीत होतात. आता इथे सर्व दही ना या वड्यांवर सोडून घेतलं आहे. आता सर्वात महत्त्वाचं तर हे पातेलं ना अगदी हलक्या हाताने असं ना थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे जे वरचे वडे आहेत ना ते सुद्धा हळूहळू खाली जातील आणि दहीमध्ये वडे छान मुरले जातील. तर इथे आता अशा प्रकारे आपले वडे मस्त दहीमध्ये मुरण्यासाठी तयार आहे. हे लगेच फ्रीजमध्ये ठेवू नका, यावर एखादं झाकण ठेवा. जवळजवळ एक अर्धा तास बाहेरच याला मस्त दहीमध्ये मुरू द्या. फ्रीजमध्ये ठेवलं ना तर दही एकदम घट्ट होतं आणि वडे हवे तसे मुरले जाणार नाही. तर अर्धा तास बाहेर ठेवू, त्यानंतर वडे आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देऊ. तर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवल्यावर इथे आपले आता वडे पहा काय मस्त बनले आहेत, छान दहीमध्ये मुरले आहेत आणि प्रत्येक वडा हा असं मस्त टम्म फुगला आहे. तर तुम्हीच पहा किती सोपे आहेत ना हे दहीवडे बनवायला. अगदी छोट्या छोट्या या टिप्स जर लक्षात ठेवलं ना तर आपले दहीवडे असे मस्त मऊ होतील. यामधला एक वडा तुम्हाला थोडासा दाखवते. तर इथे पहा किती मऊ बनला आहे, आहे की नाही कापसासारखा आपला हा दहीवडा. तर आपले दहीवडे खरंच खूप मस्त झाले आहे, अगदी स्पॉन्जी बनले आहे. तर दहीवडे आपले इतके सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनले आहे ना की तोंडात घालताच मस्त विरघळले जातात.
तर दहीवडे खाताना किंवा सर्व करताना त्यावर आपण गोड चटणी किंवा तिखट चटणी घालणार नाही. तर इथे आपण घेणार आहोत लाल तिखट, चाट मसाला आणि जिरा पावडर. बस हे 3 मसाले घ्या, तुम्हाला कुठल्या चटणीची गरज भासणार नाही, कारण ह्या 3 मसाल्यांमुळे दहीवडे अप्रतिम लागतात. चला आता आपण दहीवडे सर्व करायला घेऊ. प्रत्येक वडा तुम्ही पाहू शकतात काय छान असा टम्मा फुगला आहे. आता बरं का, जर वडे दहीमध्ये खूप जास्त मुरले आणि दही कमी पडलं ना तर वरून सुद्धा तुम्ही दही यावर सोडू शकतात. तर इथे मस्त असे आपले मऊ आणि लुसलुशीत दहीवडे खाण्यासाठी छान तयार आहे. कोणतीच लाल चटणी, गोड चटणी काहीही न घालता हे छान असे दहीवडे मस्त लागतात फक्त त्या 3 मसाल्यांमध्ये. चला आता यावरनं चाट मसाला, जिरा पावडर, त्यानंतर लाल तिखट थोडंसं घालून घेऊ, कारण यामुळे ना या दहीवड्याला खऱ्या अर्थाने चव येते. तर मंडळी, मी सांगितलेल्या या छोट्या छोट्या टिप्स वापरून तुम्ही सुद्धा तुमच्या घरच्यांसाठी असे मस्त मऊ लुसलुशीत कापसासारखे दहीवडे बनवू शकतात. यामधला एक दहीवडा तुम्हाला मोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला सुद्धा कळेल की आपले दहीवडे किती मस्त मऊ बनले आहेत, अगदी कापसासारखे तोंडात विरघळणारे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल. धन्यवाद.